अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 6 मेला आहे महाराजांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथी कशा पद्धतीने साजरी करावी, सेवा, नैवेद्य, अभिषेक कसा करावा, त्याचबरोबर ज्याने गुरूचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी गुरूचरित्र पारायणाची सांगता किंवा उद्यापन कसं करावं, उद्यापन 8व्या दिवशी की 7व्या दिवशी करावं, या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा, जसं की आपण महाराजांचा प्रकट दिन अगदी मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला, पण तसं बघायला गेलं तर महाराजांची पुण्यतिथी हा आनंद व्यक्त करण्याचा दिवस नाही, कारण या दिवशी महाराजांनी आपला देह म्हणजे आपलं कार्य संपवलं होतं. आपल्या भक्तांचा निरोप त्यांनी या दिवशी घेतला होता. सगुण रूपातून निर्गुण रूप त्यांनी धारण केलं होतं. चैत्र वैद्य त्रयोदशी शके 1800 मंगळवार 30 एप्रिल 1878 रोजी महाराजांनी वटवृक्ष मंदिरामध्ये आपला देह ठेवला होता. जरी स्वामी आपल्यामध्ये आत्ता नसले तरीसुद्धा स्वामी आता चराचरात आहेत. बघा, स्वामींनी आपल्या भक्तांचा निरोप घेताना दोन वाक्य आपल्या भक्तांसाठी देऊन गेले, तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हम गया नहीं जिंदा है. तर या वाक्यांची प्रचिती आजसुद्धा आपल्याला येते. पावलोपावली स्वामी आपल्याला प्रचिती देतात, आपल्याला दर्शन देतात. म्हणूनच म्हणते, हा दिवस आनंद व्यक्त करण्याचा नाही, तर हा दिवस जास्तीत जास्त सेवा करण्याचा आहे. तर बघा, महाराजांची पुण्यतिथी कशा पद्धतीने साजरी करायची. जर तुमच्याकडे मूर्ती असेल, आता बघा जास्त काही करायचं नाही, तेवढंच म्हणजे आपण जशी नेहमी सेवा करत असतो. तर आता तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर पहिल्यांदा मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, तर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एक वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा स्त्रीसूक्त म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्यानंतर एक वेळा पवनाम सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणताना 1 ते 9व्या ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. तर यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तर या सगळ्या सेवा करत असताना तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला या सगळ्या सेवा पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून देऊ शकता. आता या सगळ्या सेवा करत असताना तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता, पंचामृताचा करू शकता, दुधाचा अभिषेक करू शकता, त्याचबरोबर मधाचा अभिषेक करू शकता. ज्याने तुम्हाला शक्य होईल त्याने तुम्ही त्याचा अभिषेक करू शकता. आता अभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ जे आहे ते तुम्ही झाडाला घालू शकता किंवा तुमच्या घरातील जेवढे पण सदस्य आहेत ते तीर्थरूपी म्हणून तुम्ही सगळेजण थोडं थोडं पिऊ शकता. आता स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ करायची, त्यांच्या आसनावरती ठेवून द्यायची. थोडंसं हिना अत्तर तुमच्याकडे असेल तर आवर्जून लावा. त्यानंतर चंदन अष्टगंध लावून घ्या.
धूप दीप अगरबत्ती ओवाळून स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्या. त्यानंतर आता नैवेद्य काय दाखवायचा? बघा, ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी कोणता नैवेद्य दाखवायचा, कसा दाखवायचा हे मी नंतर शेवटी सांगेल. पण ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं नाही किंवा इतर सेवा केलेल्या आहेत त्यांनी कोणता नैवेद्य दाखवायचा? बघा, तुम्ही कोणताही यथाशक्ती तुम्हाला जो आवडेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तुम्ही शिरा दाखवू शकता, दुधाचा नैवेद्य दाखवू शकता, साखर दाखवू शकता, खडी साखर दाखवू शकता, त्याचबरोबर बेसनाचे लाडवाचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. यथाशक्ती तुम्हाला जो जमेल तो नैवेद्य त्या दिवशी गोडाचा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता. आता बघा, या दिवशी सेवा कोणत्या करायच्या? माझी कळकळीची विनंती आहे, बघा या 7 दिवसामध्ये जर तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमलं नसेल किंवा शक्य झालं नसेल तर तुम्ही पुण्यतिथी दिवशी तरी एक दिवस वेळात वेळ काढून तुम्ही या सगळ्या सेवा करा, यातली एक तरी सेवा करा. बघा, तुम्हाला या दिवशी कोणती सेवा करायची आहे तर 1 ते 21 अध्याय. बघा, स्वामीचरित्र सारामृताचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. आता या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. हे पूर्ण अध्याय तुम्हाला या दिवशी वाचायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्रात म्हणजे 11 माळी जप तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा करायचा आहे. त्यानंतर 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचा अनुष्ठान करायचं आहे. आता या तिन्ही सेवांपैकी तुम्हाला जी जमेल ती सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. तिन्हीही सेवा तुम्हाला जमल्या तर नक्की करा. बघा, ही सेवा खूप प्रभावी आहे. नक्कीच या दिवशी तुम्ही सेवा कराल तर स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. आता बघा, ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी उद्यापन कसं करावं? बघा, आता उद्यापन म्हणजे काय? आता अभिषेक वगैरे तर आपला झालेला आहे, सेवा झालेल्या आहेत. आता गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन 7व्या दिवशी करावं की 8व्या दिवशी? बघा, ज्यावेळी आपण दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी 8व्या दिवशी करतो किंवा इतर वेळी म्हणजे पुण्यतिथी सोडून इतर वेळी आधेमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळी आपण 8व्या दिवशी करत असतो. पण पुण्यतिथीच्या दिवशी आपण 7व्याच दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. बघा, आता गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं? आता सेवा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे किंवा जे पण म्हणजे काय म्हणतात पूजा झालेली आहे, पण आता नैवेद्य काय दाखवायचा? बघा, आता तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा? आता नैवेद्य दाखवताना तुम्हाला 4 नैवेद्य काढायचे आहेत. एक नैवेद्य म्हणजे तुम्ही यथाशक्ती भाजी पोळी दाखवू शकता, वरण भात दाखवू शकता, जे तुम्ही पदार्थ घरामध्ये बनवलेले आहेत तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पण या नैवेद्यामध्ये कांदा लसूण येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. विना कांदा लसणाचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. म्हणजेच कांदा लसूण न वापरता तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे आणि तो तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य दाखवताना तुम्हाला 4 नैवेद्य काढायचे आहेत. एक आपल्या दत्त महाराजांसाठी, एक स्वामी महाराजांसाठी, एक गाईसाठी आणि एक कुलदेवतेसाठी असे 4 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. आणि म्हणजे शास्त्रोक्त म्हणजे शास्त्र पद्धतीने तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गाईचा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर उरलेले ते जे 3 नैवेद्य आहेत म्हणजे कुलदेवतेचा, स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा, हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या घरातील जेवढे पण लोकं आहेत त्या सगळ्यांनी पूर्ण वाटून खायचा आहे. तर तुम्हाला नैवेद्य कसा दाखवायचा, कोणता दाखवायचा हे तर कळालंच असेल. तर तुम्ही भाजी, पोळी, वरण, भात दाखवू शकता, पण बिना कांदा लसणाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. मी परत एकदा सांगते. आता हे झाल्यानंतर तुम्ही उद्यापन कसं करायचं बघा. आता उद्यापन म्हणजे काय, तुम्ही एक ब्राह्मण जोडपं घालू शकता. तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं नाही मिळालं तर कोणतंही एक जोडपं तुम्ही त्या दिवशी जेवायला वाढू शकता. ते शक्य नाही झालं तर तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखाद्या गरजूला काही दान करू शकता, जे त्याच्या उपयोगी पडेल अशा वस्तू तुम्ही गरजूला दान करू शकता. केंद्रात जाऊन काही वस्तू दान करू शकता. अन्नदान पेटीत तुम्ही काही यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते अन्नदान पेटीमध्ये तुम्ही दान करू शकता. असं म्हणजे असं काही नाही की उद्यापन आहे मग जास्त काही करायचं आहे, असं काही नाही. तुम्ही एखादं जोडपं घालू शकता जेवायला, 5 मुली जेवू घालू शकता, 5 मुलं जेवायला घालू शकता. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. त्या दिवशी तुम्ही केंद्रात जा, मिठाई वाटा, पेढे वाटा, पिवळी मिठाई वाटा, स्वामींच्या पुढे नारळ खडीसाखर ठेवा आणि स्वामींना सांगा की स्वामी तुम्ही आमच्या आयुष्यात आलेला आहात, आमचं सोनं झालेलं आहे, आमच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे आणि आम्हाला सद्बुद्धी द्या की आम्ही तुमच्या सेवेतून कधीच निघून जाणार नाही किंवा आयुष्यभर श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुमची सेवा आमच्याकडून करून घ्या, असं स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे. बघा, स्वामींनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि या दिवशी कोणतीच अपेक्षा न ठेवता, कोणतंच मागणं न मागता फक्त स्वामींच्यासाठी सेवा करा. स्वामींना सांगा की स्वामी तुम्ही आमच्या आयुष्यात आलेला आहे, खरंच सांगते आमच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे, तर आणि असंच आमच्या आयुष्यामध्ये राहा आणि आमच्याकडून सेवा करून घ्या. आणि तर अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या पद्धतीने महाराजांची पुण्यतिथी साजरी करायची आहे. बघा, जास्तीत जास्त या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.